आपली आवडती लालपरीचा शहात्तरावा वर्धापन दिन. आज जागतिक वाढदिवस दिनासोबतच आपल्या लालपरीचा देखील वाढदिवस आहे. आजच्या दिवशीच पुणे अहमदनगर मार्गावर एक जून एकोणावीसशे अठ्ठेचाळीस रोजी एस टीची पहिली बस धावली. त्या निमित्ताने दरवर्षी एक जून हा एस टीचा वर्धापन दिन म्हणून साजरा केला जातो. वर्धापन दिनानिमित्त शिरपूर बसस्थानकात रांगोळी काढून, ढोल ताशांच्या गजरात फुलापानांची तोरणे बांधून, केक कापून व परिसरात पेढे वाटून बस सेवेचा शहात्तरावा वाढदिवस साजरा करण्यात आला. गेली शहात्तर वर्ष राज्यातील सर्वसामान्य जनतेला सुरक्षित व किफायतशीर प्रवासी दळणवळण सेवा देण्याचे प्रयत्न एस टी प्रामाणिकपणे करत आली आहे. आताही ऊन, वारा, पावसाची तमा न बाळगता अनेक अडचणी, अडथळे, आर्थिक संकटांवर मात करत राज्याच्या डोंगर दऱ्यातील वाड्या वस्त्यांपासून आदिवासी वाड्यांपर्यंत एस टी आपले प्रवासी दळणवळण सेवा देत आहे. त्यासाठी सत्याऐंशी हजार कर्मचारी व अधिकारी रात्रंदिवस राबत आहेत. केवळ छत्तीस बेडफोर्ड बसवर सुरू झालेला हा प्रवास शहात्तर वर्षात पंधरा हजार बसपर्यंत पोहोचला आहे. या बसच्या माध्यमातून पाचशे साठ पेक्षा जास्त बस स्थानकांवरून दररोज सरासरी पंचावन्न लाख प्रवाशांची वाहतूक करण्यात येत आहे. तसेच शिरपूर आगारात देखील बसचा वाढदिवस साजरा करण्यात आला. याप्रसंगी आगार व्यवस्थापक वर्षा पावरा, सहाय्यक कार्यशाळा अधीक्षक योगेश कोल्हे, सहाय्यक वाहतूक अधीक्षक मनोज पाटील, आगार लेखाकार संजय लोहार, सहाय्यक वाहतूक निरीक्षक सुरेश सोनार, वरिष्ठ लिपिक समृद्धी लाड, शीला पाटील, राजश्री बोरसे, सुदीप पावरा, नानाभाऊ ढोले, जयेश तायडे, भरत वाघ, योगेश धनगर, दीपक अहिराव, संदीप पवार, सुधाकर शिरसाट, भाऊसाहेब बागुल, अनिल ठाकूर, एल डी पाटील आदींसह सर्व अधिकारी व कर्मचारी यांनी एकमेकास केक व पेढे भरवत जल्लोषात बसचा वाढदिवस साजरा करण्यात आला आहे.